नमस्कार बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो तिसरा टप्पा राबविण्यात येणार आहे, त्या तिसऱ्या टप्प्याचे जे पेमेंट येणार आहेत, जे पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत, ते आज संध्याकाळीपासून जमा होणे चालू होईल किंवा केव्हा उद्या सकाळपासून खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर 4500 रुपये किंवा 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा होणे चालू होणार आहे. पण खूप साऱ्या अशा पण महिला असणार आहेत, त्यांना या टप्प्यामध्ये पैसे भेटणार आहेत. त्यांचे फॉर्म अप्रूव्हल असून सुद्धा किंवा आधार सीडिंग ॲक्टिव्ह असून सुद्धा अशा खूप साऱ्या महिला आहेत, त्यांना या टप्प्यामध्ये, तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे भेटणार नाहीत. तर त्याची काय कारणे आहेत, तर या व्हिडिओमध्ये आपण ती कारणे पाहणार आहोत. डिटेलमध्ये त्या कारणांची माहिती भेटणार आहे आपल्याला. तर व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला 100% माहीत पडेल की तुमच्या पैसे तुम्हाला या टप्प्यामध्ये भेटतील का सेकंड म्हणजे चौथ्या टप्प्यामध्ये भेटतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, आपल्या मित्रपरिवार फॅमिलीमध्ये व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला 100% सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे इम्पॉर्टंट व्हिडिओ किंवा कोणत्याही योजनेचे व्हिडिओ सर्वप्रथम आपल्या चॅनलवरच अपलोड होत राहतात. तर महत्त्वाची गोष्टमध्ये कोणत्या महिलांना पैसे येणार आहेत ते आपण पाहूयात, नंतर कोणत्या महिलेला नाही येणार हे आपण एंडमध्ये पाहूया. तर ज्या महिलांचे फॉर्म ऑगस्ट महिन्या 31 ऑगस्टच्या अगोदर अप्रूव्हल झाले आहेत, लक्षात घ्या, खूप साऱ्या महिलांच्या फॉर्म भरण्यामध्ये कन्फ्यूज झाला आहे किंवा अप्रूव्ह होण्यामध्ये त्यांना एक प्रश्न पडला आहे, प्रश्नचिन्ह असतं त्यांच्यामध्ये की माझा फॉर्म तर अप्रूव्ह झाला आहे, ऑगस्टमध्येच अप्रूव्ह झाला आहे, तरी पण पैसे भेटणार नाहीत मला. पण लक्षात घ्या, ज्यांचे फॉर्म 31 ऑगस्ट रोजी अप्रूव्ह झालेले आहेत, त्याचप्रमाणे त्यांचं आधार स्टेटस ज्या वेळेस फॉर्म अप्रूव्ह झाला त्यावेळेस त्यांचं आधार स्टेटस ॲक्टिव्ह होतं का नव्हतं हे पण पाहणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ज्यावेळेस तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला त्यावेळेस जर तुमचं आधार स्टेटस ॲक्टिव्ह नव्हतं किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये जर आधार स्टेटस ॲक्टिव्ह झाला असेल ते पण तुम्हाला पाहावे लागणार आहे, कारण की खूप साऱ्या महिलांना, अशा महिलांना पैसे भेटणार आहेत ज्यांच्या <clears throat> form approval हा 24 तारखेनंतर म्हणजे 24 ऑगस्ट नंतर 31 ऑगस्टपर्यंत किंवा त्याआधी जुलै महिन्यातील फॉर्म असतील ते अप्रूव्ह झाले असतील, आधार स्टेटस पेंडिंग असतील ते स्टेटस पेंडिंग ऑगस्ट महिन्यापर्यंत 31 ऑगस्टपर्यंत ज्यांचे स्टेटस वगैरे पेंडिंग होते अशा सर्व महिन्यांना फॉर्म पैसे ते 4500 रुपये किंवा 3000 रुपये, ज्यांच्या ज्यांना 3000 रुपये पहिला इन्स्टॉलमेंट भेटला आहे, पहिला हप्ता भेटला आहे, त्यांची काही काळजी करण्याची कारण नाही, त्यांना दुसरा इन्स्टॉलमेंट 100% भेटेल. त्यांना आज संध्याकाळपासून किंवा उद्या सकाळपासून खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होणे चालू होणारच आहे. तर ज्यांना पहिले 3000 रुपये भेटले त्यांना काही चिंता करण्याची गरज नाही, पण त्यांना अजूनही एकही रुपया भेटला नाही अशा महिलांना जर त्यांचं आधार सीडिंग स्टेटस 31 ऑगस्ट रोजी अप्रूव्हल होतं, त्यांचा फॉर्म 31 ऑगस्ट रोजी अप्रूव्हल होता, तर त्यांना 100% पैसे भेटणार. आणि पैसे नाहीच भेटणार कोणाला हे पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
तर खूप साऱ्या महिला आपल्या अकाउंटवर बॅलन्स चेक करतील, पैसे त्यांना अकाउंटवर दिसणार नाहीत. त्याआधीच आपला व्हिडिओ पाहिला तर त्यांना लक्षात येईल की पैसे का आले नाहीत बुवा मला. तर पैसे आपला फॉर्म अप्रुव्हल जरी झाला असेल 31 ऑगस्ट रोजी, तर आपलं स्टेटस त्या टायमिंगला ॲक्टिव्ह नव्हतं, त्या कारणाने आपले पैसे आपल्याला भेटले नाहीत. ही गोष्ट लक्षात घ्या. जर स्टेटस तुमचं सप्टेंबरमध्ये ॲक्टिव्ह झालं असेल तर आता चौथ्या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे भेटतील. पण आता काही काही केसेसमध्ये स्टेटस ॲक्टिव्ह झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या स्कॅनिंगमध्ये जर आले असेल तर त्या महिन्याला काही महिन्यांना पैसे भेटून पण जातील, असे पण काही घटना होऊ शकतात. पण शक्यतो चौथ्या टप्प्यामध्ये पैसे भेटतील जर तुमचा फॉर्म सप्टेंबरमध्ये अप्रूव्ह झाला किंवा <clears throat> आधार स्टेटस ॲक्टिव्ह सप्टेंबर महिन्यामध्ये झाले असेल तर. सर्वात महत्त्वाची माहिती ही, खूप महिला चिंतामध्ये येऊन जातात की आमचे पैसे आम्हाला का भेटले. चिंता करू नका, तुमचे पैसे चौथ्या टप्प्यात भेटून जातील जरी तिसऱ्या टप्प्यात नाही भेटले तर. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आपल्या बहिणींना, आपल्या महिला बहिणींना सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला 100% सबस्क्राईब करा. धन्यवाद.